नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित विश्वासघात. सादर आहे कथा विश्वासघात. वाड्याच्या दिंडी दरवाजातून आत येत यशवंत घोरपडे आपल्या रूमचं कुलूप उघडून आत आला. त्यानं सॅक खाली ठेवली. तेवढ्यात त्याच्या वाड्यात भाडेकरू राहत असलेल्या उमा काकूंची मुलगी पाण्याचं तांब्या भांडं घेऊन आली. तिनं सांगितलं, आई चहा घेऊन येणार आहे. यशवंतानं तिचा गालगुच्चा घेत म्हटलं, thank you बाबडे. तो पाठीमागे विहिरीवर जाऊन मोटारीने पाणी चालू केलं. थंड पाण्याने हात पाय तोंड धुतले. तेवढ्यात उमा काकूंनी चहा आणला. ती म्हणाली, हे आता दुपारी जेवायला येतील तेव्हा तू पण जेवायला ये. त्यानं मान डोलावली. चहा पिऊन थोडी विश्रांती घेत टीव्ही पाहत बसला. त्याचा डोळा कधी लागला त्याला कळलं नाही. दरवाजावर टकटक करत बबडी आत आली. तिनं त्याला उठवून जेवायला बोलावलं. यशवंत हा पुण्याला एका I T कंपनीत नोकरीला होता. तो चांगल्या प्रकारे सुस्थितीतील आहे. पुण्याला त्याचा एक छोटा फ्लॅट आहे. सध्या तो एकटा आहे. त्याचे आई वडील काही वर्षांपूर्वी एका कार ॲक्सिडेंटमध्ये निवर्तले. त्याला तसे लांबचे नातेवाईक आहेत. गावच्या तलाठ्याचा निरोप आला होता म्हणून तो गावी आला होता. दुपारी शेजारी काकूंच्या घरी जेवून विश्रांती घेतली. संध्याकाळी तो तलाठ्याला जाऊन भेटला. तलाठ्यानं माहिती दिली की एक एन आर I गिऱ्हाईक तुमची सात एकर जमीन खरेदी करू इच्छितो. तुम्ही उद्या सकाळी दहा वाजता या, व्यवहाराचं बोलता येईल. दुसऱ्या दिवशी ते पाहुणे आले. तलाठी त्यांना घेऊन यशवंताच्या घरी आला. इतर गप्पा गोष्टी होऊन चहा पाणी झालं. शेजारच्या काकूंनी चहा आणून दिला. आलेले एन आर I पाहुणे यांनी ऑफर दिली, मिस्टर यशवंत घोरपडे, तुम्ही जी किंमत सांगाल त्याच्या दुप्पट रक्कम आम्ही द्यायला तयार आहोत. यशवंत विचारात पडला. त्यानं तलाठ्याला बाहेर घेऊन विचारलं की सध्या काय बाजारभाव चालू आहे. तलाठ्यानं सांगितलं, सध्या तुमची जमीन करोडो रुपयात जाईल. ते दोघे रूममध्ये आले आणि त्यांनी विचारलं, काय ठरलं? यशवंतनं सांगितलं, मी विचार करून दोन तीन दिवसात कळवतो. एन आर I असलेला एक जण बोलला, तुम्ही फोन करून सांगाच, पण आता टोकन ॲडव्हान्स आणलंय ते तुम्हाला देतो. यशवंतनं, आता नको, पण तुम्ही या शेतीचं काय करणार, याचं कारण ही जिरायत जमीन आहे असं विचारलं. त्यांनी उत्तर दिलं, पाणी अति कमी लागेल अशी औषधी वनस्पती शेतातून काढणार. ठीक आहे, यशवंत म्हणाला. नंतर सर्वजण निघून गेले. काकूंकडून थोडं भाडं घेऊन तो पुण्याला जायला निघाला.
तो पुण्याला जाऊन आपल्या ऑफिसला गेला. त्या ऑफिसचे संबंध डिटेक्टिव्ह कंपनीशी होते. यशवंतनं एका डिटेक्टिव्हला फोन करून संध्याकाळची अपॉइंटमेंट घेतली. संध्याकाळी यशवंत डिटेक्टिव्ह एजन्सीच्या ऑफिसमध्ये आला. त्यांना आपली ओळख सांगितली. तो पुढे बोलला, माझी गावात सात एकर जमीन आहे. गाव आणि जमीन आड बाजूला आहे. त्या जमिनीला एन आर I असलेल्या काही जणांना विकत घेण्यास स्वारस्य आहे. त्यांची नावं व फोन नंबर मी तुम्हाला देतो. तुम्ही ही पार्टी विकत देण्यास योग्य आहे का? मी त्यांना अगोदर सांगितलंय की फक्त शेती करायची, इतर काही उद्योग नको. त्या लोकांनी मला मी सांगेल त्या किमतीच्या दुप्पट रक्कम देण्याची ऑफर दिली आहे. तुम्ही पूर्ण चौकशी करून मला कळवा. ते बोलले, दोन तीन दिवसात आम्ही तुम्हाला कळवतो. काही दिवसांनी त्यांचा फोन यशवंतला आला. चर्चेला बोलावलं. यशवंत त्यांना भेटावयास गेला तेव्हा त्यांनी सांगितलं, हे सर्व ड्रग्सची फॅक्टरी लावणार आहेत. हे ऐकून यशवंतला एकदम धक्का बसला. तलाठी पण मागे लागलाय की विकूया. त्यांना सांगून टाकणार आहे मी शेतावर पीक काढणार आहे, त्यामुळं मला जमीन विकायची नाही. एके दिवशी यशवंत गाडीनी जाताना एक सद्गृहस्थ रस्ता क्रॉस करत होते. त्यांच्याबरोबर एक तरुणीही होती. यशवंतनं करकचून ब्रेक दाबला. त्यांना धक्का लागला नाही, पण घाबरून ते पडले. यशवंत थांबला. त्या आजोबांना गाडीमध्ये घेतलं. त्यांच्याबरोबर असलेली मुलगीही गाडीत बसली. गर्दी होण्याआधी गाडी जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. कॅज्युअल्टीमध्ये त्यांना स्ट्रेचरवर घेऊन गेले. डॉक्टरांनी चेक केलं. बीपी नॉर्मल होतं. ते म्हणाले, त्यांना धक्का बसलाय, बाकी ओके. त्यांनी काही औषधं लिहून दिली. त्यांच्याबरोबर असलेली त्यांची मुलगी माधवी हिला पण असंच वाटलं. यशवंतनं त्यांना व मुलीला गाडीनं त्यांच्या घरी पोहोचतं केलं. ते दुसऱ्या मजल्यावर राहत होते. लिफ्ट होती. दोघांना त्यानं लिफ्टनं व्यवस्थित फ्लॅटवर सोडलं. त्यानं माधवीचा निरोप घेतला व जाताना आपलं व्हिजिटिंग कार्ड दिलं. यशवंत कामावर आला. आपलं काम सुरू केलं. काही दिवसांनी तो ऑफिसला जात असताना त्याला माधवी बसस्टॉपवर दिसली. त्यानं गाडी मागे घेऊन तिला विचारलं, तुम्हाला सोडू का? ती गाडीत बसली. त्यानं तिच्या आजोबांबद्दल चौकशी केली. ते ठीक आहेत. यशवंतनं विचारलं, कॉफी पिऊया का? तिनं होकार दर्शवला. पुढील कोपऱ्यावर एक कॉफी शॉप होतं. त्या ठिकाणी गाडी थांबवून दोघं गाडीतून आले व कॉफी शॉपमध्ये गेले. कॉफी पिता पिता यशवंतनं माधवीला घराबद्दल माहिती विचारली. ती सांगू लागली, घरी जे वयस्कर गृहस्थ गोविंद पंडित आहेत ते माझे आजोबा आहेत. आम्ही दोघंच असतो. माझे आई वडील एकाच वेळी विमान दुर्घटनेमध्ये निवर्तले. त्यावेळी विमान कंपनीकडून मला कॉम्पन्सेशन मिळालं. त्याच्या व्याजावर आमची गुजराण होते. शिवाय मी बीफार्म आहे.
यशवंतनं सांगितलं, मलाही कोणी नाही, परंतु काका, काकू, मामा आणि मामी आहेत. माझे आई वडील माझ्या लहानपणीच वारले. माझा सांभाळ मामा करत होते. त्यांनी मला कॉम्प्युटर इंजिनियर केलं आणि मी एका नावाजलेल्या I T कंपनीत चांगल्या पोस्टवर नोकरीला आहे. माझं गाव इचलकरंजीपासून जवळ आहे. माझा वडिलोपार्जित वाडा आहे. त्या वाड्यात दोन भाडेकरू आहेत. माझी सात एकर जिरायत जमीन आहे. इथे पुण्यात two B H K flat आहे. मी अजून अविवाहित आहे. कॉफी पिऊन दोघे बाहेर आले. यशवंतनं तिला विचारलं, तुला दुकानापाशी सोडू का? ती उत्तरली, हे काय, माझं दुकान जवळच आहे. ती दुकानात गेली. तो ऑफिसला गेला. एके दिवशी त्यानं एन आर I असलेल्या लोकांना कळवून टाकलं की मला शेत जमीन विकावयाची नाही. एन आर I असलेल्यांपैकी एक जण म्हणाला, तुला आम्ही फॉरेन कोलॅबरेशन असलेल्या आमच्या एका कंपनीत डायरेक्टर करतो, पण काहीही करून तू आम्हाला ही जमीन दे. तो बोलला, ते शक्य नाही. ते लोक आडून आडून धमक्या देत होते, तरी यशवंत आपल्या मतावर ठाम होता. यशवंतनं आपल्या काकांना सांगितलं, मला एका मुलीमध्ये इंटरेस्ट आहे, तिचं नाव माधवी. तिची संपूर्ण माहिती त्यानं त्यांना दिली. तसंच त्यांना विचारलं, तुम्ही तिच्या आजोबांकडे माझ्याबरोबर याल का? एके दिवशी यशवंत काकांना घेऊन माधवीच्या घरी आला. माधवीनं त्यांचं स्वागत केलं. माधवी म्हणाली, मला आज सुट्टी नाही, परंतु तुम्ही येणार म्हणून रजा घेतली. तिनं दोघांना पाणी दिलं व विचारलं, काय घेणार, चहा की कॉफी? दोघेही उत्तरले, चहा. यशवंतनं आजोबांना काकांची ओळख करून दिली. काकांनी आढेवेढे न घेता आजोबांना सांगितलं, आम्ही तुमची नात माधवी हिचा हात माझ्या पुतण्यासाठी मागत आहोत. माधवी पण अवाक झाली आणि लाजत आत गेली. चहा घेऊन बाहेर आली. आजोबांनी माधवीला विचारलं, तुझी संमती आहे का? तिनं हो म्हटलं व आत पळाली. यशवंत म्हणाला, आजोबा, लग्न कोर्ट मॅरेज करतो व एक रिसेप्शन करूया. सर्वांना ही कल्पना आवडली. आजोबा माधवीला म्हणाले, मामा व मामीलाही सर्व कल्पना दे. काका म्हणाले, तिचे मामा मामी असतील त्या दिवशी आम्ही येतो व पुढील बोलणी फायनल करतो. आजोबांनी माधवीला सांगितलं, देवापुढे साखर ठेव व प्रत्येकाचं तोंड गोड कर. पुढील बैठकीत लग्न ठरवलं. त्याप्रमाणे दोघांनी कोर्टात अर्ज केला. पुढील महिन्यात कोर्ट मॅरेज झालं. दोन दिवसांनी रिसेप्शन झक्कास झालं. यशवंतनं आजोबांना विनंती केली, तुम्ही आमच्या घरी काही दिवस या. आजोबा म्हणाले, तुम्ही सर्व देव देव हनीमून करून या, मग मी येतो.
काही दिवसांनी बाहेर गावाहून जाऊन आल्यानंतर यशवंत आणि माधवी दोघेही आपापल्या उद्योगाला लागले. दोघांनी दुसऱ्या दिवशी आजोबांकडे जाऊन त्यांना घरी आणलं. हे दोघे कामावर गेल्यावर घरी चोवीस तास कामासाठी एक बाई होती. शिवाय आजोबांसाठी एक मुलगा कामावर ठेवला. आजोबांनाही बरं वाटलं. एके दिवशी माधवीच्या मामांचा फोन आला. त्यांनी सांगितलं, मला यशवंतरावांशी बोलायचंय, मी रविवारी तुम्हाला घरी भेटतो. मामा घरी येणार म्हणून माधवीनं चांगला मेनू ठेवला. मामा व मामी दोघेही आले. यशवंतानं त्यांचं स्वागत केलं. स्थिरस्थावर झाल्यावर यशवंतानं विचारलं, काय काम काढलं? मामा म्हणाले, माझा एक मित्र आहे, त्याचं नाव आगाशे. त्याला काही शेतजमीन घ्यावयाची आहे. जर तुम्हाला विकावयाची असेल तर मी त्याला घेऊन येतो. तुम्ही स्वतः डायरेक्ट त्याच्याशी बोला. यशवंतानं एक शंका विचारली, तो शेतकरी किंवा खेडूत आहे का? मामांनी विचारलं, म्हणजे काय? अहो, जो शेतजमीन घेतो तो प्रत्यक्षात आपल्या राज्यात कोठेही शेतजमिनीचा सातबारा त्याच्या नावावर पाहिजे, नाहीतर व्यवहार होणार नाही. मामांनी उत्तर दिलं, मला माहीत नाही, पण तसंच असेल तरच त्याला मी घेऊन येतो. माधवीनं केलेल्या मेनूवर यथेच्छ हात मारला आणि ते दोघं निघून गेले. यशवंत माधवीला म्हणाला, ती जमीन जर पीक काढण्यासाठी विकत घेणार असतील तरच त्यांना मी विकणार आहे. काही जण शेत जमीन घेऊन एने करून प्लॉट विकतात. ही शेत जमीन सात एकर पिढ्यानपिढ्या आपल्याकडे आहे. आम्ही स्वतः शेती करत नव्हतो, आम्ही ती वाट्यानं दिली होती. जे काही वाटेकरी देईल ते धान्य आम्ही त्याला काहीही न विचारता घेत होतो. जर ती घेणारी व्यक्ती त्या जमिनीशी प्रामाणिक राहिली नाही तर त्याला जबर शिक्षा मोजावी लागते, म्हणून ही जमीन घेण्यास कोणी धजावत नाही. आता जे चालू आहे ते तसंच चालू राहील. एन आर I लोक आले होते, परंतु त्यांचा हेतू चांगला नाही म्हणून त्यांना विकली नाही. जेव्हा त्यांनी अवाच्या सव्वा पैसे देण्याचं कबूल केलं तेव्हाच मला कळलं की यात काहीतरी काळंबेरं आहे. मामांचा फोन आला, मी माझा मित्र आगाशेला या रविवारी घेऊन येतो. आणि खरोखरच मामा रविवारी आगाशेला घेऊन आला. इतर गप्पा गोष्टी झाल्या. यशवंतानं विचारलं, तुम्ही शेतकरी आहात याचा पुरावा आहे का? तो उत्तरला, व्यवहाराच्या दिवशी तुम्हाला सातबाराचा उतारा दाखवीन. एके दिवशी यशवंत बोलला, माधवी, आपण या रविवारी आपल्या गावी जाऊया. तुला वाडा आणि शेती पण पाहता येईल. जाण्या अगोदर त्यांनी काकूंना फोन करून सांगितलं, मी आणि माझी बायको या रविवारी येणार आहोत. कृपया बाईकडून माझ्या रूम साफ करून ठेवा.
रविवारी सकाळी सात वाजता ते दोघं पुण्याहून निघाले. त्यांनी सातारा सोडलं आणि पुढे पेठ नाक्यावरून सांगली रस्त्याला लागले. सांगलीवरून तीस किलोमीटर अंतरावर इचलकरंजी येतं. तिथून यांचं गाव दहा किलोमीटर होतं. अकरा वाजता ते गावी वाड्याजवळ पोहोचले. त्यांनी गाडी पार्क करून दिंडी दरवाजातून प्रवेश केला. रूमची कडी काढून दोघे आत आले. तेवढ्यात काकूंची मुलगी पाणी घेऊन आली. तिनं सांगितलं, आई चहा घेऊन येतेय. काकू चहा घेऊन आल्या. ते दोघे काकूंच्या पाया पडले. यशवंतनं काकूंना आंबा बर्फी आणि भाकरवडी पॅकेट्स दिले आणि सांगितलं, काकू जेवायचं करू नकोस, आम्ही शेत बघून परत निघणार आहोत. त्यानं आपल्या बायकोची ओळख करून दिली. काकूंनी तिला आपल्या घरी बोलवून खणा नारळानं ओटी भरली. ते दोघं थोडा वेळ बसले. त्यानंतर ते शेतावर आले. माधवी म्हणाली, शेताच्या कडेनं नारळाची झाडं लावूयात, त्याचप्रमाणे अधूनमधून कलमी आंब्याची झाडं लावूयात. यशवंत म्हणाला, सुरुवातीला झाडांना पाणी लागेल, ते नाहीये, बघूया पुढं. त्यांनी जाता जाता तलाठ्याची गाठ घेतली. तलाठी म्हणाले, ते परत परत कॉन्टॅक्ट करतायत. यशवंतनं त्यांना सांगितलं, मी पूर्ण नकार दिला आहे, त्यामुळे तो विषय संपला. ते दोघं संध्याकाळपर्यंत पुण्याला घरी आले. एके रविवारी आगाशे व मामा सकाळी आले. त्यांनी यशवंतला विचारलं, तुमचा विचार काय आहे? यशवंत म्हणाला, मला शेतजमीन विकावयाची आहे, परंतु तुम्ही स्वतः किंवा कोणाकडून शेती करणार असाल तर प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ह्या जमिनीवर माझ्या पूर्वजांचं लक्ष आहे. काही वेगळं झालेलं वाटल्यास कोणत्या प्रकारची शिक्षा होईल ते मला सांगता येणार नाही. तुमच्या नावावर सातबारा आहे का? आगाशेंनी तो दाखवला. हां, आता व्यवहाराचं बोला. यशवंतनं त्यांना मार्केट रेटप्रमाणे सात एकर जमिनीची किंमत सांगितली. आगाशे म्हणाले, ओके, मी पुढील महिन्यात व्यवहार पूर्ण करतो. तुम्हाला त्याचा ॲडव्हान्स म्हणून हा चेक आणलाय. यशवंत म्हणाला, मला नको, एक रकमी पैसे व्यवहाराच्या दिवशी द्या. पुढील महिन्यात तहसीलदाराकडे व्यवहार पूर्ण झाला. एक रकमी चेक त्यांनी दिला. त्यावेळी माधवी तिचे मामा हजर होते. आगाशेंनी सर्वांचं तोंड गोड केलं. आगाशेंनी त्या शेतात एका कोपऱ्यात बोर केली. त्याला एक मोटर लावली. पाण्याची सोय झाल्यामुळं त्यानं शेताच्या कडेनं तीस नारळाची झाडं लावली. काही ठिकाणी कलमी आंब्याची रोपं लावली. पाणी घालण्यासाठी आणि मशागत करण्यासाठी गावातील एका व्यक्तीला काम दिलं.
पाच सहा महिन्यांचा काळ गेला. दोन एन आर I होते, परांजपे आणि देवधर अशी त्यांची नावं होती. परांजपे आगाशेचा नातेवाईक होता. जागा खरेदीसाठी पूर्ण पैसे त्या दोघांनी दिले. दोन एकर शेतामध्ये काही कन्स्ट्रक्शन सुरू केलं. लोकांना फार्म हाऊस बांधतो असं सांगितलं. ते दोघे कुठेही पुढे नव्हते. एके दिवशी वाड्यातील राहणारे राजवाडे हे बाजूच्या गावात तलाठी होते. त्यांची यशवंत बरोबर चांगली दोस्ती होती. यशवंतला फोन करून शेत जमिनीवरील बांधकामाचं सांगितलं. यशवंत म्हणाला, मी सांगून सुद्धा ऐकत नाही तर त्याला आपण काय करणार? संपूर्ण पिक्चर क्लिअर होत नाही तोपर्यंत काही कळणार नाही. यशवंतनं आगाशेंना फोन करून बांधकामाबद्दल विचारलं. ते बोलले, माल हत्यारं वगैरे ठेवण्यासाठी बांधकाम करीत आहे. यशवंत गप्प बसला. तसा त्याला सर्व वृत्तांत कळत होता. त्याला हेही कळलं की तिथे बांधकाम करणाऱ्या माणसाला साप चावला आणि तो गतप्राण झाला. त्यामुळं कामगार भीत भीतच कामावर येत होते. चार दिवसांनी एक कामगार वरून पडला आणि त्याचे पाय फ्रॅक्चर झाले. यशवंतनं आगाशेंना विचारलं, तुम्ही कोणाला काही जागा भाड्यानं दिली आहे का? ते हो म्हणाले. यशवंतनं आगाशेंना सांगितलं, त्यांनी तुम्हाला ते काय करणार आहेत ते सांगितलंय का? नाही, ते बाहेरून काही माल आणून गोडाऊनमध्ये ठेवणार होते. यशवंत पुढे बोलला, ते ड्रग्सचा व्यवसाय करणार आहेत. हा इल्लीगल व्यवसाय आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आपल्या जमिनीला आई मानतात व तिला काळी आई असं म्हणतात. तुम्ही त्यात इन्व्हॉल्व्ह होऊ नका, नाहीतर तुमच्यावर गदा येईल. आगाशेंनी त्यांना सांगून पाहिलं, पण ते ऐकायला तयार नव्हते. आगाशेंचा नातेवाईक परांजपे शेतावर येत असताना कार अपघातात जागेवर गतप्राण झाला. आगाशे डोक्याला हात लावून बसले. यशवंतनं माधवीला सांगितलं, गैरप्रकार केल्यामुळं ही अवस्था झाली. आपण तरी काय करणार? त्यांनीच आपला विश्वासघात केला. जो तो आपल्या कर्मानं जगतो आणि मरतो.